मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
वेश्या व्यवसाय चालविल्याने लातूर शहरातील आनंद लॉजवर छापा, दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. ए एच टी यू पथकाची कारवाई. लातूर शहरातील शिवाजी रोड स्क्रॅप मार्केट जवळ असलेल्या आनंद लॉजवर ए एच टी यू शाखेने छापा टाकून दोन महिलेची सुटका केली. वेश्याव्यवसाय चालविणाऱ्या दहा आरोपी विरुद्ध गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. लातूर शहरातील शिवाजी रोड स्क्रॅप मार्केट जवळील आनंद लॉजमध्ये वेश्याव्यवसाय चालविला जात होती. त्यानुषंगाने आनंद लॉजचा मालक, मॅनेजर व त्यांचे साथीदार परराज्यातील महिलांना लॉजवर आणून वेश्यागमनासाठी एजंट करवी गिऱ्हाईक आणून वेश्या व्यवसाय चालवित आहेत. याची खातरजमा करून त्याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शनाखाली ए एच टी यू पथकाने मे वीस रोजी एक वाजे सुमारास आनंद लॉज, शिवाजी रोड, स्क्रॅप मार्केट, लातूर येथे बनावट ग्राहक वेश्यागमनाच्या नावाखाली लॉजवर पाठविण्यात आला होता. बनावट ग्राहकाकडून इशारा मिळताच पथकाकडून आनंद लॉजवर छापा टाकण्यात आला. छाप्यात बाहेर राज्यातून आलेल्या दोन महिला होत्या, तर लॉज मॅनेजर, इतर साथीदार अशा सात जणांना लॉजवरून ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी वेश्यागमनासाठी आणलेल्या दोन महिलांची सुटका करण्यात आली. आनंद लॉजचे चालक, मालक व इतर सहकारी अशा दहा आरोपिताविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, लातूर यांचे मार्गदर्शनात ए एच टी यू पथकाचे पोलीस निरीक्षक समाधान चवरे, पोलीस उपनिरीक्षक सुभाष सूर्यवंशी, श्यामल देशमुख, पोलीस अंमलदार राजाभाव सूर्यवंशी, सदानंद योगी, सुधामती वंगे, यादव, लता गिरी यांनी केली. या गुन्ह्यातील किशोर नरहरी तळेकर, श्याम किशोर तळेकर, शाहू तळेकर, अमोल अंकुश कोळुंके, संतोष किशोर तळेकर, महाडा कॉलनी, लातूर, अजय तात्याराव कांबळे, रा. उटगे नगर, लातूर, सौरभ अंबादास बिराजदार, रा. जिजामाता नगर, तुळजापूर, समर्थ नितीन भोसले, समर्थ धन्यकुमार कवडे, विश्वजित मोहन शिंदे, सर्व तुळजापूर. यापैकी आरोपित क्रमांक एक ते तीन फरार असून चार ते दहा यांना अटक करण्यात आली आहे.